मग अत्यंत उद्वेगला। न धरत गहिवरू आला। तेथ उडी घातली खाला रथौनिया। मग अर्जुन अत्यंत खिन्न झाला व त्याला गहिवर आवरता आला नाही. मग त्याने रथावरून खाली उडी घातली. जैसा राजकुमार पदच्युतु। सर्वथा होय उपहतु। का रवी राहुग्रस्तु प्रभाहीनु। ज्याप्रमाणे अधिकारावरून दूर झालेला राजपुत्र सर्व दृष्टीने निस्तेज होतो किंवा जसा राहूने ग्रासलेला सूर्य तेजरहित होतो. ना तरी महासिद्धी संभ्रमे। जिंतिला तापसु भ्रमे। मग आकळूनी कामे दीनू कीजे। अथवा महासिद्धीच्या मोहाने पछाडलेला तपस्वी भुलून जातो आणि मग तप सोडून कामनेच्या चक्रात सापडून दीन होतो. तैसा तो धनुर्धरू। अत्यंत दुःखे जर्जरू। दिसे जेथ रहंवरू। त्यजिला तेणे। त्याप्रमाणे अर्जुनाने जेव्हा रथाचा त्याग केला, तेव्हा तो धनुर्धारी अर्जुन दुःखाने फार व्याप्त झालेला दिसला. मग धनुष्यबाण सांडिले। न धरत अश्रुपात आले। ऐसे ऐक राया वर्तले। संजयो म्हणे. संजय म्हणाला, हे राजा ऐक, तेथे अशी गोष्ट घडली की अर्जुनाने धनुष्यबाण टाकून दिले. त्याला रडू आवरेनासे झाले, म्हणजेच त्याच्या डोळ्यातून सारख्या अश्रुधारा वाहू लागल्या.